अरे ही वाटी ही वाटी इथली आहे.
खाली बस, खाली बस.
काय करायला तुम्ही?
मी काय स्वयंपाक करायला आता तुमची वाट बघितली करतात का नाही म्हणून मी करायला स्वयंपाक आता. तुमचं चालले पबजी खेळायचं, नवरा पबजी खेळायला गोळ्या मारायला तिकडं, तुम्ही आहे त्यांना ही गोळी हाना ही आणा, आला आला इकडून दाखवायला, तुम्ही फौजी दाखवायला. काय असते ती प्लेअर का काय असते?
बंदी दाखवायला बंदी
बंदे, हा बंदे दाखवाय तुम्ही. आणि हे काय हाणतोय गोळ्या धडा धड धडा धड धडा धड. टाका मीठ ह्याच्यात, ह्याच्यात भरा मीठ म्हणजे म्हणजे घेता येतं. ह्याच्यात चमचा होता ना.
म्हणा आता डबल.
स्वयंपाक तुम्ही तर करू गेला, काय म्हणलं करावं आता आपणच
आता तुम्हीच म्हणलात की कारखान्याला गेल्यास पूर्वी स्वयंपाकाला हात लावू नका, मी माझं माझं करते,
म्हणून ध्यानात धरलंय म्हणा ना मला तुम्ही. मला खरं नाही
म्हणून आम्ही पबजी खेळत बसलो.
म्हणा का मला वाळवितात काय की खरं नाही तुम्ही वाळवितात वाळवितात. दीदी कुठं आहे?
तिकडल्या कोपीत ते संगीत भाऊजीला एबीसीडी शिकवायला
तिकडला कुठे आहे का? त्याला एबीसीडी जेव्हा शाळेत जाय म्हणलं तेव्हा गेला नाही, आणि आता एबीसीडी शिकायला काय तो नालायक. संगीत जेव्हा शाळेत जा म्हणलं तेव्हा गेला नाही तू, आणि आता तुला एबीसीडी शिकायची काय?
आले.
तुलाच म्हणायला लागले पबजी खेळायलास का तू? येऊ काय तिकडे, थांब मला येऊ दे.
बघून काय टाकायलीस?
ह्याच्यात भात टाकायली, ह्याच्यात वरण टाकायली, सपक वरण.
सपक वरण, सपक वरण चपात्या.
सपक वरण खायचं तुम्हाला?
मी काय म्हणत नाही, लेकराला विचार.
सपक वरण खात नाही, त्यांच्या पोटात दुखत आहे सपक वरण. सपक वरण करायचं करा प्रीतम, सपक वरण करायचं का?
सपक वरण भात चपाती.
इकडे या बरं तुम्ही सगळे. दिदे इकडे तू, संगीत इकडे, प्रीतम इकडे, चला या लवकर सगळेच. नाही तर आला तर काय नाही, बदा बदाच मारते बघा आता तुम्हाला, बदा बदाच. आलात का? इकडे कुणीच आहे ना गेलं हा?
स्वयंपाक करायचा ताण यायलाय त्यांना जरा.
अहो पण कुणीतरी यावा.
ए अरे या ना बाहेर. संगीत तुला लय हाणीन बरं का.
चला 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 चला.
चला ना रे.
अरे काहीतरी करू लागा रे, अकरा वाजले, भाकरीचं काहीतरी करा ना नियोजन.
बघा सांडलं. तिला चल म्हणते धरू लागायला तर काय येईना गेली या पोरीचं
सांडा सांडी करू.
आणि गेले का मला सोडून सगळे पिपाटा केला.
थोबाड हाणाय पाहिजे या.
खरं सगळेच गेले. काय करायचंय पाणी?
कुठं रे?
पिपाटा केला मला सोडून.
तुला सोडून?
हो.
तू काय कुठला मंत्रीस काय?
मी मंत्री नाही आता, काय नाही आता. एवढे महत्व
जनावर सगळेच कस काय गेले मामा? आंघोळ करायची नाही? किती दिवस झाला आंघोळ केली नाही?
अजून दोन दिवस करू नको, चार दिवस होते बरोबर, चार दिवस होते बघ.
बरोबर चार दिवस.
आव बरोबर चार दिवस होते. अरे काय करायली
चपात्या करणे चपात्या.
मी दिदीसारखं बोलणार आहे आता.
<laughs> दीदी सारखं
पोरी तुला सांगितले का त्या टाक ना कॉपी कमी करते पाणी जरा थोडं, नाही तर राहू दे राहू दे राहू दे राहू दे कॉपी टाकली.
कॉफी टाकाय पोरी, वजन वाढाय चालू झालं तर नव्वद किलो होईन ती. कॉफीनं कस तरी आपलं.
हो आता तुम्ही चालत काय थांबा मला करू दे. हम्म त्यांना एक तर भांडून पाणी घेतलंय, तुम्ही रडवून घ्या आता. तिथं भांडणं होईल पाण्यासाठी.
मग काय काय चपट चपट मला दिली चालेल का कर जाऊ दे मग आता काय करा
गेले किती आता आंघोळीला भाऊजी. कसं गाव मला
दिदे.
इकडे बघा दोघी, चला
आता आले का म्हणतीस तू काय ऐकतोय?
हा बघा हे कसं झालंय.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ.
इकड भरती
हे कशाला लावायला
राहू दे की, स्वयंपाकासाठी लागलं सासू सुनाचं भांडण करायचं.
हा बघ. हा ते आहे की हे दिसतंय ना
हा जरा पुढं सरक कधी.
चपात्या
हे टांगड्या,
हाय हो बघा कॉफी तयार झाली ह्याच्यातच.
अरे हे का म्हणून मिरवायले रे?
कॉपी तयार झाली. ते नको टाकू मग ते कशाला टाकते दुसरी घे. त्याला हवा लागली काय की
कोण रे बायला हाणायले?
कंटाळा.
वाजवायचं परत.
काय त्या बाप सोडून जा
पप्पाला सोलायला
पप्पाला नसते सोडायला लागली.
ढच आहे का पण? बा ढ आहे ते. ड आहे ड आहे ड ड डब्याच.
तिलाच येत नाही लिहायला आणि ती लागली तुला लिहायला. चल बोल पुढचं काय.
ट.
झाला का नाही स्वयंपाक?
अहो अगं बाई चालू आहे.
झाला का नाही स्वयंपाक?
तापलं का पाणी? झालं गेलं तिकडे चुलीवर करते ना चपाती आपल्याला.
कुठं चाललात घेऊन ते? चुलीवर चपात्या करणार?
चुलीवर चपाती गोड लागते का?
अहो किती वार आहे
वार आपल्या जिंदगीत एवढं वारं शिरलं, काय करायचं त्या वाऱ्याचं. दे त्या बाय इकडे चल चल, तुला चपात्या शिकवते. अरे का ग बाई?
ते आपल्या दोघीला चपात्या शिकू द्या मग.
हो तेवढं तर आहे. त्याला धुवून कोण देणार मला?
आपल्या नाही, आपल्याला येत नाही तेवढं त्यांना येते का?
त्याला धुवून कोण देणार मला? दिद्याव
धुतलेलं आहे ते, धुतलंय
हा हे काय
काय नाही ते असं पुसा ना पिठानं.
हे काय उसा नहीं, इसमें लंबे लंबे बाल है, देखो जेव्हा का हाल करेंगे.
बोल मामा.
हे दोन आण बाई, माझी दिदी बाहेर धुवून आणते या. ते धुवून आणते बाई बाई बारी माझी. तर माय ते विचार करू. पाणी काय गरम नाही, थोडस झळमट झालंय, गरमायला लागले, थोडस करा गरमायचे आणि आबाळ आले.
हम्म. हम्म.
चल तिथलं दवा.
हम्म. करा.
आता तिने पोळपाट बेलून आणून टेकलं की लगेच पाणी उतरायला होती तिला. पाणी उतरलं की लगेच चपात्या सुरू.
मला आंघोळ करायची.
तिला म्हणू नको ती तिथं काय अशी पण तशी गार पाणी नांगोळ करते, तिचं काय घेणं देणं नाही. दावण अशी करायला पाहिजे ती का आपण बी त्यांच्यासारखीच.
काय दावण होय? हो.
जरा उतर इकडून मुतलेले बायला खाली तिकडले होय.
हम्म.
दावण आपण बी अशीच करायला पाहिजे त्यांच्यासारखी.
ही दावण आहे आपली आता.
हा
अशी उभी बी घालतायत ती लगेच. मी चालले आता, मग हाक मार नको.
हा जा बाय, पण पाणी उतर खाली का नाही सोडा. कुठं जाते काय माहिती. दुरडी इंग्लिश नाही, हे बी आणा दिदू,
इंग्लिश लिहायची मला.
दुर्डी
दुरडी आणा, दुरडी आणा. चला
टावेल तिकडं वा. अरे काय असले दरवाजे केले तर मुंडक फिंक मोडायचं.
तो मुंडकं घालून जाऊ नाही म्हणून काहीतरी होईल की ह्यांना बायलाला म्हणायला.
ते काय करायला बाय?
हा बोल मम्मी, काय आणू दुर्डी?
दुरडी आण. आता घेते चपात्या करून सपा सपा. होता आकुडा तर तिकडं तर जास्त
हम्म.
माश्या बसायला का असं जरा तेल लावल्या जरा पोळ्या वरी उडून जात्यात. आव मोठ्या मोठ्या करते आता भाकरीवर चपात्या, बारकुल्या नाजूक नाजूक कोणी नाही करीत.
लय मोठा नको
लय म्हणत्या नका करू जणू.
काय चपात्या लय मोठ्या नको करू. मग बाकीचा हुंडा चारायचा का जा बायलाला एक एक गोळा
होय, बैलाला नसतंय बीट.
काय गरमायलंय मग उकडून मान दोन दिवसात वाळलं होईन बघ खडा खडा.
काय जाय मग बस मग. दिदे काय पुरी मधात बसू नको, आंघोळ फिंगोळ करून घ्या, आंघोळ करून घ्या ग.
काय आ पप्पा करायला तर बघ.
पप्पाची झाली आंघोळ.
हेडी आवडले म्हणून मुद्दाम आलात मांजर लटवली आमची.
दिदे काय दिदे डाळीला पाणी टाकलं का काय केलंस का बंद केलंस
यार? कवर असतंय,
तू नेमकं करलीस काय? हा
कवर असतंय. उन्हात उगत लागली हे करायला.
राहिले आता थोडं राहिले.
सकाळ जरा लवकर उठून करायचे ते काय माणूस आहेस रे?
अहो आबाळ होता आलेलं, मेळच लागला नाही का उजडलं म्हणून, म्हणून मेळच लागला नाही.
हम्म
आबाळ आलं होतं म्हणून
मेळ लागला नाही. बरं आहे का आता मग उन्हाचं? अकरा वाजले स्वयंपाकाला.
आता पडले म्हणून. हे बघा ना आबाळ किती आले, बघा तिकडं, हे बघा अजून किती आले आबाळ.
हं आले आले.
तुम्ही मुडकं फिरून बघू नका, मोबाईल मध्ये बी दाखवा.
हे बघ ना कसला आबाळ आलंय, खरंच आलंय राव. हा बघ,
इकडं तर बघा, इकडे इकडे तर बघा.
हा बघ, हे ढगाड अब्बो.
आले का आबाळ?
हम्म
तुम्ही मलाच म्हणतात लवकर वेळ पण करायचं.
आता बैल भिजतात पावसात, रातभर बैल पावसात होते. जुरू पुरू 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 पाऊस आलाय.
पावसा काय भात भात येऊन की इकडं बंद व्हावं आणि बंद व्हावं बंद.
हा आला तर बदबदा यावा बाबा पाऊस. गरमी तरी कमी होईल,
हा
गरमी कमी होईल.
म्हणून लय गरमायला
अरे चा चारा नाही बैलाला, लयच हाल झाले बा. गावाकडं असतं तर कोणाचं काम आहे तर हा काय बी केलं असतं.
काय बी केलं असतं तिथे.
जेवाऱ्या पेरायच्या राहिल्यात लोकांच्या, इथं आणून बसवलंय. हां आधीच म्हणले असते तर दहा तारखेला आणि आठ तारखेला पुढं पुढं एक एक दिवस लांबवले तर हे
काय ते सव्वीस तारखेला म्हणले आधी, पुन्हा एक तारखेला, पुन्हा एक तारखेहून पाच तारखेला, आता पाच तारखेहून आठ तारखेला.
हं? सगळे लोक शेतीवाडी सोडून लगे पळाली तिकडं. हा बघ सगळे कोपटावर आहे का, जनावराला खायला नाही काय नाही. माणसं तरी कसं बी खाते ना,
मग काय तर बैल नसते टोळीवर असतं तर कवर बी राहिले असते बाई.
पोहे फोहे.
मग तर अशा चपात्या रोज करून करून चांगलं चांगलं खाल्लं असतं, पण आता हे चांगलं केलेलं खाऊ वाटणार ना, बैला उपाशी मारायला लागल्यावर
अरे गावाकडे बी लय कामं राहिलीत लोकांची.
अवघड आहे. दीदीनं भाजी टाकली तर नाही जमायचं,
भाजी काय इकडे बघ, आवर वर आवर, आपल्याला वैरण बघावं लागून कुठे थोडी.
अजून जावं लागतं वरण बघा.
हं येऊ बघून चक्कर मारून.
म्हणजे डाळ शिजली का बघ.
कच्चे खाणार आहेत काय?
हम्म हे डाळ नाही झाली, थांब दोन मिनिटं. लसूण कुठून ठेवलाय का?
हाट कायला बोलले मग मला?
इकडे
इकडे नाही ना तिकडे नाही.
कुरवून टाका.
इकडे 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 झाले इकडे.
हा, इकडे आ ना.
ही साखर चपाती खाय बोलली तुला इकडे.
मला नाही का साखरेची, मला गोड खाऊ वाटाय ना.
बाबा किती चिकट झाली रे.
अरे गोड खावा ना जुनं बालुशाही गोड खाल्ली.
तुला गोड खा वाटा ना, बालूशाही फिलूशाही बरं खा वाटली तुला. ए शामड्या पुन्हा फोन लावणार नाही
डाळ झाल्यावर लावा.
नाही नाही नाहीत लावणार आता.
नसते लावणार. बरं धरे ठेव मदत ठेवू आता. पीठ टाक त्याच्यामध्ये. तुला येईन ना टाकायला? तिकडं पिशवी आडवी करायची, त्याला खटा करायचं, ते टाकायचं ना असं असं टाकायचं पिशवीमध्ये. जा डबा आणला असता तर बरं झालं असतं.
जाऊ जाऊ.
जा कर बंद बंद कर जा.